मला असं वाटतं या दिवसात पिण्यासाठी पाणी मिळणं हे सुद्धा दैवाची गोष्ट आहे आणि फार मोठ्या पाण्याची अपेक्षा आम्ही तरी करू शकत नाहीत आणि तुम्ही पण करू नये. ज्याला फार गरज असेल त्यांनीच बोरवेल करावेत. तारावर चेक करा, ताराचे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलेले आहेत. पाण्याची खोली उंची बऱ्यापैकी आम्ही वर्षभर म्हणतोय की पाण्याची खोली कळालेली नाही. लोकांनी भरपूर कमेंट केलं की सर पाण्याची खोली कशी ओळखावी त्याचा एक अभ्यास करा आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तुटका फुटका कसा का असेना पण तो सुपरहिट आहे, त्यात काय वाद नाही. जे पाणीशोधक आहेत, जे काही करणारे आहेत त्यांनी मला वाटतं या अभ्यासाचा प्रयोग नक्की सुरू करावा. जे आपले मित्रमंडळ आहेत ज्यांच्या बोरला पाणी किती फुटावर आले त्यांनी जर चेक केलं तर त्यांना 100% याच्यात माहिती मिळेल, चांगली माहिती मिळेल आणि त्यांना याच्यात सत्यता जाणेल. चला मित्रांनो, बाकी उद्याचा व्हिडिओ ज्यांच्या आउटलाईन गेल्यात बोरच्या त्यासाठी काय करावं लागेल, जर बोर कोरडा गेला असेल आणि लाईन जवळून गेले असतील तर त्यासाठी आपल्याकडे उपाय आहे. तो पाठीमागच्या चॅनलवरही सांगितला आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला जाईल. चला मित्रांनो, व्हिडिओ बघा. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश गुटे, ग्रामीणवाडी स्पेशल या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय पुन्हा तोच, पाण्याची खोली कशी ओळखावी. याच्यावर आपण 200-250 प्रोजेक्ट रेडी केले आणि त्याच्यामध्ये 1-2 पॉईंटला थोडा प्रॉब्लेम आलेला आहे, पण 198 ते 197 पॉईंट सुपरहिट त्याच अंतरामध्ये 10, 5, 7 फुटाचं अंतर झालेलं आहे. कोरडी लाईन असेल तरी ती कट झाली आणि पाण्याची असेल तरी कट झाली. बऱ्यापैकी पाण्याच्या लाईनच कट झालेल्या आहेत. ठराविक काही पॉईंटला एक एक कोरडी लाईन गेलेली आहे, तर तीसुद्धा याच्यात दाखवण्यात आलेली आहे. मला हे सांगायचं की पाण्याची खोली, आता एक कमेंट आली सर 70% खोटं आहे असू शकतं, 30% खरं असू शकतं, पण माझ्या हिशोबाने 99.99% पाण्याची खोली याच पद्धतीने शोधली जावी. तुमच्या विहिरीच्या लाईन ज्या ठिकाणावर पडतात त्या ठिकाणी जाऊन हा प्रयोग करा, म्हणजे तुम्हाला ॲक्युरेट कळेल की हे खरं आहे की खोटं आहे. याच्यावर भरपूर अभ्यास केल्यानंतर किंवा भरपूर अनुभव घेतल्यानंतर या गोष्टी तुमच्यापर्यंत आलेल्या आहेत. पाण्याची खोलीसाठी आपण अख्खं वर्ष घातलं आहे आणि इथून मागचे कित्येक वर्ष घातले, पण पाण्याच्या खोलीपर्यंत पोहोचायला भरपूर दिवस लागले. विशेष म्हणजे अजून आपल्याला अभ्यास करण्याची याची गरज आहे की ती कोरड्या लाईनवरही दाखवते कधी कधी, तर ते दाखवू नये म्हणून आपल्याला काय अभ्यास करावा लागेल तो पाणी शोधक मेळाव्यामध्ये आपण करणार आहोत. दुसरी गोष्ट, बऱ्यापैकी खोली म्हणजे बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा मी तर 99 म्हणतोय, पण 90% तरी आपण क्लिअर झालेला आहे पाण्याची खोली कशी असावी, किती असावी आणि किती फुटापर्यंत असावी. तसं माझ्या हिशोबाने 550-600 फुटाच्या आतमध्ये खोली बऱ्यापैकी समजलेली आहे आणि एक 18-17 फुटाची खोली बऱ्यापैकी समजत नाही, तिथं थोडा एक व्हायबल होते, तिथं एक 10 फुटाचा 15 फुटाचा एक्स्ट्रा होते. तर मित्रांनो, सगळ्यात कमी खोली आणि सगळ्यात जास्त खोली ओळखण्यासाठी थोडा अजून अभ्यास करावा लागेल. पण भरपूर व्हिडिओच्या दरम्यान मला हे जाणवलं की सर पाण्याची खोली कशी ओळखावी, लाईनची जाडी कशी ओळखावी. तर आज लाईनची जाडी आणि पाण्याची खोली दोन्ही आपण शिकणार आहोत. माझ्या हिशोबाने आपण प्रयोग करणार आहोत. ऑलरेडी हा बोर सध्या याला 4 ते 5 इंच पाणी आहे. 3 लाईन आहेत या बोरला निघालेल्या. आता याची खोली माझ्या हिशोबाने अजून मी काही चेक केली नाही, पण अंदाजे आपण खोली कशी चेक करावी या लाईव्ह लाईनवर ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आता त्यांचा ज्यांचा बोर आहे ते इथं नाहीत, पण आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये त्यांना विचारू त्यांची मुलाखत घेऊन की बाबा हे मी सांगितले त्याच्यात किती तफावत आहे, की त्यांना माहीत आहे की नाही हे माहीत नाही, पण तरी पण आपण तुम्हाला वर्बली सांगतो. माझे ऑलरेडी 200 प्रयोग याच्यावर झालेले, त्याच्यामुळे फार काही टेन्शन घ्यायचं कारण नाही. सगळ्यात पहिलं ही लाईन आहे उत्तर दक्षिण, हिला पूर्वेकडून पश्चिमेकडे चेक करू, म्हणजे ही आपल्याला उत्तर दक्षिण लाईन मिळेल. बऱ्यापैकी लोड आहे आणि याच्यावर चालून बघू. लाईन लोड आहे, पाण्याची आहे, याच्यात काही शंका नाही. आता सगळ्यात पहिलं जवळ या, ही लाईन चेक करताना दोन्हीकडे दाखवा, वरचा हात बी दाखवा. हे बघा, ज्यावेळेस आपण तार वडत आणतो त्यावेळेस एक ठिकाणी हळूहळू तार फिरायला सुरुवात करते आणि ज्या ठिकाणी अक्युरेट आपण ठेवू त्याच्या सेंटरला, त्या ठिकाणी तार जास्त फिरून आपल्या छातीला लागते. सगळ्यात महत्त्वाचं त्या ठिकाणी तार थोडी खोल रवायची, म्हणजे एक अर्धा इंच 1 इंच ती उभी राहिली पाहिजे किंवा कोणाला तरी पकडायला लावा. आता जिथून पुढं जिथून वर आपल्याला पार्ट दिसतो तिथं थोडीशी त्याची माती वगैरे काढून जवळ आणा, जवळ आणा कॅमेरा. आता या हातात तार कशी धरलेली आहे, एकदम बॅलन्स पकडलेली आहे, फार घट्टही नाही आणि फार लूजही नाही, पॅरलल आहे. आता खाली जमिनीपाशी बोट लावलेलं आहे आपण, हे हळूहळू वर वडीत आणायचं, एकदम स्लो मध्ये वर आणायचं वडीत. आता इथं तार हळूहळू फिरायला लागलेली आहे, इथं तार या तारीला लागलेली आहे. आता हे अंतर आपल्याला मोजायचं किती बोट आहे, 4 बोट, 4 बोट आणि खाली एक बोट, म्हणजे किती झाले 70, 70 आणि एक बोट 20, 160 फूट. आता याची एक लाईन ही 160 फुटावर आहे. पुन्हा याच्या खाली अजून एखादी लाईन आहे का? नाही. पुन्हा वरून आता चेक करीत येऊ हळूहळू. सेम इथं बघितलं. आता जमिनीपासून आपण काढू बाहेर, इथून बोट मोजू, 1 2 आणि एक बोट, म्हणजे करंगळीचे आपण 10 फूट धरलेले आहेत. 70 70 आणि 10 20 किती झाले 140 आणि 20 160. ही जी लाईन आहे माझ्या हिशोबाने 160 फुटावर, 150 ते 160 फुटावर 100% आहे आणि त्याच फुटावर आहे. आता काय करू माहिती आहे का, दुसरी लाईन आहे का अजून बघू, क्रॉस लाईन नाही वाटत. आता ही एक लाईन मिळाली, ही आहे पूर्व पश्चिम लाईन. आता हिला पुन्हा सेम पद्धतीने चेक करू. या ठिकाणी तार फिरायला लागलेली आहे, या ठिकाणी चेक करत येऊ.
या ठिकाणी तार छातीला येऊन लागलेली आहे. या ठिकाणी थोडीशी खोल तार रवूयात आणि पुन्हा सेम प्रोसिजर, पुन्हा हात दाखवा. सेम याला टाईट पकडू नका, ती तार फिरण्यासाठी त्याला रेडी ठेवा. बरे काही लोक म्हणतायत, एकच कमेंट होती, तार झटका बसल्यानंतर तार फिरते. असं मला वाटतं महाराष्ट्रात लाखो लोकांनी तारा बनवल्या आणि प्रॅक्टिस केलेली आहे, असं कुठेही झटका बसलेला नाही. ज्या ठिकाणी विहिरीची लाईन विहिरीत येते त्या ठिकाणी ते तार फिरते, हे माझ्या हिशोबाने मला जाणवलं. किंवा लाल मटेरियलवरही फिरते. सेम पुन्हा खाली हात लावूयात आणि याला सेम ज्यादा उंचही नाही ज्यादा खाली नाही, एकदम पॅरलल पकडा आणि पुन्हा सुरू करा हळूहळू हळूहळू हळू. आधी इथं तार फिरायला लागलेली आहे, तार फिरलेली पूर्णपणे. पुन्हा वरून याला चेक करत येऊ. इथं तार फिरलेली आहे. आता इथून काढू जमिनीतून आणि याचं अंतर मोजू. ते खालचं जमिनीतलं सोडून द्यायचं, जमिनीतलं अंतर सोडून द्यायचं मित्रांनो. हे 4 बोटं आणि हे एक बोट, 5 बोटं झाले. 4 म्हणजे 70 आणि 70 आणि 20 90 फुटावर पहिली लाईन कट झाली असावी. पहिलं पाणी आहे 90 फुटावर, किंवा आता अजून बघू अजून कुठं लाईन आहेत का. आता जवळजवळ 3 हिस्से भाग चेक करायचा झाला आहे. आता एक हिस्सा भाग चेक करायचा राहिला आहे. एक लाईन आहे, 2 लाईन आहेत, एक 90 फूट, एक 80-90 फूट आणि एक 150-160 फूट. या हिशोबाने तुम्हाला मी सांगितलं, हे 3 बोटं 20-20 फूट आणि करंगडी असते ती आता 15 फूट असावी, आता 10 फूट असावी. त्याच्यामुळे आता करेक्टिव्हिटी करण्यासाठी पाणीशोधक मेळाव्याची आम्हाला फार गरज आहे. पण ॲक्युरेट याच्यातच काम होते, फार वेगळं काही तुम्हाला करावं लागणार नाही. 13 फूट असू शकतं, 12 फूट असू शकतं करंगडीचं अंतर, पण मोठ्या बोटांचं 20 आणि करंगडीचं माझ्या हिशोबाने आतापर्यंत तरी मी 10 धरलंय, त्याच्यामुळे 4-5 फूट इकडे तिकडे होऊ शकतं. तर त्याच्यावर आपण थोडा वेगळा अजून एक व्हिडिओ बनवू, पण पार्ट 2 यासाठी बनवतोय. बऱ्यापैकी पाण्याची खोली आता लाईनवर दाखवली. सेंटरला पुन्हा आपण सेंटरला इथं चेक करून बघू ॲक्युरेट येते का, आहे की नाही. तर चला पुन्हा एकदा गोल चेक करत चलू. पुन्हा एखादी लाईन आहे का? एक लाईन सापडलेली आहे, तिला पुन्हा चेक करू. ही आहे उत्तर पूर्वच्या मध्य लाईन. आता ही कोणती म्हणते ती? आग्नेय, आग्नेय एकूण हा ही उत्तर पूर्व लाईन आहे, उत्तर पूर्वच्या सेंटरमधून आलेली. आता हिला चेक करू, सेम अशी पद्धतीने चेक करूयात. इथं तारा फिरलेल्या आहेत, थोडंसं साईडला घेऊ. इथं आलेल्या छातीला लागली, त्याला थोडं जमिनीत रोवलं. आता जमिनीपासून सुरुवात करू सावकाश. तारा इथं फिरायला लागलेल्या आहेत. आता पुन्हा वरून खाली सुरुवात करूयात.
तारा फिरलेल्या आहेत. आता हे एक अंतर मोजू आणि बऱ्यापैकी आपल्याला तिन्ही लाईनची खोली रुंदी कळेल. 1, 2, 2 म्हणजे किती? 140 आणि 4 म्हणजे किती झाले? 140, 7 त्रिक 21, 210 ते 220 हे अंतर या लाईनचं असावं. तिन्ही लाईन एकदम ॲक्युरेट कट झालेल्या आहेत आणि या बोरला 3 लाईन आहेत. आता मला हे सांगायचं तुम्हाला, इकडे तुम्हाला दाखवतो. बऱ्याच लोकांची इच्छा आहे लाईनची रुंदी किती असावी. आता ही आहे मित्रांनो लाईन. लाईनची रुंदी फार मोठी नसावी किंवा असावी तो भाग वेगळा आहे. आता आता माझ्या तारा कुठे फिरल्यात बघा. माझ्या अभ्यासानुसार किंवा माझ्या अनुभवानुसार सांगण्याचा प्रयत्न करतो. फार याला अजून तज्ज्ञ लोकांचा अभ्यास होणं किंवा त्याच्यावर फार प्रयोग होणं बाकी आहे. मी माझ्या पद्धतीने मला जे अनुभव आले त्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो. आता हे थोडं आपण जिथं फिरल्यामध्ये सेंटरपाशी थोडे लांबून चेक करायला सुरुवात करा. सेम ही तार अशी हातात पकडा, एक तार हळूहळू हळूहळू चिटकवत पुढे पुढे आणा. इथे थोडासा झटका मारलेला आहे, इथे एक खून करा. सेम या बाजूने या, थोडं त्याच अंतरावरून तेवढंच अंतर घेऊन चेक करत आहे हळूहळू. इथं तारा फिरायला सुरुवात झाली, म्हणजे याची रुंदी या दोन्ही ताराच्या मध्ये जेवढं अंतर आहे मला वाटतं एक 7 इंच असेल किंवा 7-7.5 इंच असेल. आता एकदम याचा अक्युरेट सेंटर कुठे असेल? याचा अक्युरेट सेंटर हा आहे, म्हणजे इकडं माझ्या हिशोबाने 4 इंच, इकडं 4 इंच सुटलेला आहे. 8 इंचाची लाईन असावी, 8 इंचाच्या मध्ये याची लाईन आहे. फार प्रवाहित लाईन ही मला वाटतं 2-3 इंचच असते. फार मोठ्या प्रमाणात पाणी एवढ्या लाईनमधून लई ठराविक ठिकाणी जाणवते, त्या लाल लाईन असतील किंवा कच्चा मटेरियल असेल. छोटी लाईन असते ती मला वाटतं एक 7-8 इंचाची असू शकते. पण पूर्ण लाईन पाण्याची आहे, ती पूर्ण पाणी भरून येते का त्याच्यात थोडंसं कच्चा पारडा असल्यामुळे पाणी सर्क्युलेशन होऊन पुढे चाललेलं आहे छोट्या आकारातलं, ते पण कळत नाही. पण मला असं वाटतं नक्कीच तसं असावं, नाही तर तारा त्या ठिकाणी फार फास्ट फिरल्या असत्या. चला मित्रांनो, व्हिडिओला काही जादा मोठं करत नाही. आजचा भाग तुम्ही बघितला, पाण्याची खोली कशी ओळखायची तर सेंटरला चेक करू. त्याचा बोरच्या इथे एकदा त्याला लावू, आता इथे चेक करू, ॲक्युरेट आलं तर ठीक आहे. सेम बघा इथं तार फिरलेली बघा बरं का, 4 आणि 1 100% इकडून दाखवा जवळून, लोकांना खोटं वाटेल मित्रांना. हे बघा, हे बघा इथे जे बोट, हे 4 आणि खाली एक बोट, बरोबर. म्हणजे माझ्या हिशोबाने 80 ते 90 आपण जे म्हणलो होतो तेच असेल. मित्रांनो तुम्हाला माहिती आहे आपली पहिली लाईन 80-90 फुटावर आहे. पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करायची, इथं फिरलेली लाईन, पुन्हा आता त्याच्यावर चालायचं, आपल्याला तिथं लाईन माहिती आहे. आता इथं फिरलो दुसऱ्यांदा, दुसऱ्यांदा फिरल्यानंतर आपण पुन्हा बोट चेक करायची, 1 आणि 2, 100% 140 ते 150 हे अंतर असावं. पुन्हा इथून पुढे सुरुवात करायची, इथं फिरलेले आहेत. आता ही तार इथून पुढापासून काढायची, खालचं अंतर सोडून द्यायचं. 1, 2 आणि 3, ॲक्युरेट 3 म्हणजे 7 त्रिक 21, 210, 220. सेंटरला पण तेच दाखवलं, एवढा काही इफेक्ट होत झालेला नाही. माझ्या हिशोबाने या 3 लाईन आहेत आणि या तिन्ही लाईन कट आहेत. हेच मला तुम्हाला दाखवायचं होतं की पाण्याची खोली या तारा पकडताना घट्ट म्हणजे थोडंसं खाली पकडा, ज्यादा कॅप्चर करण्याचा प्रयत्न करू त्याला तर ते फिरणारच नाहीत. आणि हे हाताची जे हात तार आहे, बोटे हळूच वरवाडा, ज्या ठिकाणी या तारेला येऊन चिटकेल. तुम्ही हा प्रयोग स्वतः करा, विहिरीवर करा, कुठेही करा, तुम्हाला माहीत असलेल्या बोरवर करा, किती बोटाला पाणी लागले ते एकदम ॲक्युरेट म्हणजे ॲक्युरेट ती उंची येईल. चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच होतं. भेटू त्या भागात. नमस्कार, धन्यवाद.